बंगाली शैलीतील खास सजावट, कर्णमधुर असे रबिंद्र संगीत, फुलांची सजावट, बंगाली धार्मिक-सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल अशा आनंदमय वातावरणात सप्तपदी कल्चरल अँड स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे शारदीय दुर्गापूजा 2025 महोत्सवास उत्साहात प्रारंभ झाला. पुण्यातील साफा बँक्वेट्स, बालेवाडी हायस्ट्रीट येथे 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत सुरू असणाऱ्या या महोत्सवात पारंपरिक पद्धतीने होणारी दुर्गापूजा, महाआरती, विविध रंगी भक्तिसंगीत, नृत्य, कलाकारांचा नयन मनोहर आविष्कार तसेच भारतातील विविध संस्कृतीचे दर्शन घडविणारे सांस्कृतिक कार्यक्रम, भक्तांसाठी रोज भोग व प्रसाद, सिंदूर खेला, विविध वस्तूंची विक्री करण्यासाठी प्रदर्शन आणि पारंपरिक फूड फेस्टिवलचा समावेश आहे.
बोलो दुर्गा माँ के.
नमस्कार, माझं नाव स्नेहा कुंडू आणि मी सप्तपदी कल्चरल अँड स्पोर्ट्स असोसिएशनची जनरल सेक्रेटरी आहे. इथे स्पेशली आमच्याकडे हा जो दुर्गापूजेचा प्रोग्राम आहे, हा खरं तर म्हणजे लेडीज सगळ्या एकत्र येऊन हा प्रोग्राम साजरा करतात आणि स्पेशली लेडीजसाठी असं की सगळ्या लेडीज येतात. आमच्याकडे दशमीला सिंदूर खेलाचा प्रोग्राम होतो आणि तो इतका सुंदर होतो. मी मराठी असून इथे बेंगॉली कल्चर फॉलो करते आणि ते इतकं सुंदर पूजा होती की सगळ्या लेडीज मिळून ही पूजा करतात आणि सगळ्या लेडीजला मा दुर्गाची पूजा करायचा चान्स मिळतो. आणि तसं उद्या आमच्याकडे कथ्थक प्रोग्राम आहे, तर खूप छान प्रोग्राम होतो हा आणि मी सगळ्या लेडीजला इन्व्हाइट करते आमच्या या सप्तपदी पूजेमध्ये की त्यांनी यावं आणि इथे आपला सहभाग द्यावा. Thank you.